नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी Rushikesh Bhalerao आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. जो व्हिडिओ आहे तो केळी पिकाची पहिली ड्रेंचिंग कोणत्या पद्धतीने घ्यायची हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि जे घटक घेतले किंवा जे औषधं घेतलेत ते औषधं कोणत्या पद्धतीने काम करतात हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये विश्लेषण करणार आहे. तर आपलं जे ड्रेंचिंग आहे ती ही केळी पिकाची आहे. ही G9 variety आहे. शेतकऱ्यांनी नुकतंच एक 8 दिवसापूर्वी ट्रान्सप्लांटेशन केलेलं आहे. तर त्यांची पहिली ड्रेंचिंग आहे ती आपणच त्यांना सजेस्ट केले औषधं. तर औषधं सजेस्ट करताना त्यांना 19-19, दुसरं ह्युमिक ॲसिड आणि तिसरं जे आहे ते रोको बायोस्टॅट कंपनीचं. तर 19-19 जे आहे ते आपल्याला ज्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण असतं ते ग्रीनरी टिकून ठेवतं आणि झाडाची चांगल्या पद्धतीने वाढ करतं. दुसरं आहे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड काय करतं, पांढरी मुळांची चांगल्या पद्धतीने वाढ करते किंवा ज्याला आपण जारवा म्हणतो तो जारवा चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये पसरायचं काम ह्युमिक ॲसिड करतं. तिसरं जे आहे रोको आहे. रोको जे आहे ते आपल्याला मूळ कूज, खोडकूज आणि जर खाली कूज लागत असेल जमिनीमध्ये तर त्या जमिनीच्या कुजीवर चांगल्या पद्धतीचं हे रोको काम करतं. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.